भारतीय संविधानाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहे. अशात केंद्र सरकारने हा दिवस संविधान अमृत महोत्सव दिन म्हणून वर्षभर साजरा करण्याचे ठरवले होते. मात्र असे काही दिसून आले नाही. अशात बहुजन समाज पक्ष वतीने केंद्र सरकारला आठवण करून देण्यासाठी आणि केंद्र सरकारच्या निषेधार्थ अमरावती शहरात भारतीय संविधान अमृत महोत्सव दिन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येत आहे. ये आझादी झूठी है, देश की जनता भूखी है हे ब्रीद वाक्य घेऊन महोत्सवाचे आयोजन करण्यात येणार आहे. अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीचे औचित्य साधून येणाऱ्या सोळा ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजता संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवन येथे भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येणार आहे, अशी माहिती आयोजित पत्रकार परिषदेत बसपा अमरावती जिल्हाध्यक्ष माजी नगरसेवक अजय गोंडाने यांनी स्पष्ट केली. पत्रकार परिषदेला अनेक बसपा पक्ष पदाधिकारी उपस्थित होते.
बहुजन समाज पार्टी अमरावती जिल्ह्याच्या वतीने येणाऱ्या सोळा ऑगस्ट रोजी सांस्कृतिक भवन या ठिकाणी संविधान अमृत महोत्सव आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्ताने एक मोठा विशाल संमेलन आयोजित केलेला आहे आणि सदर संमेलनाला या महाराष्ट्र राज्याचे केंद्रीय प्रभारी माजी खासदार राजाराम साहेब, त्याचप्रमाणे या महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट सुनीलजी डोंगरे साहेब आणि त्यासोबत महाराष्ट्र राज्याचे संपूर्ण कार्यकारी कार्यकारिणी आणि अमरावती जिल्ह्यातील सहा सातही विधानसभेमधील सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित राहणार आहे. मी आपल्या या मीडियाच्या माध्यमातून सर्वांना आवाहन करतो की बहुजन समाज पार्टीचे सर्व कार्यकर्ते, समर्थक, त्याचप्रमाणे आंबेडकरी चळवळीतील सर्व कार्यकर्ते यांना निमंत्रित करतो की सदर कार्यक्रमाला कार्यक्रमाला आपण आपली उपस्थिती दर्शवावी. भव्य दिव्य अशा विशाल संमेलन त्या ठिकाणी होणार आहे आणि सदर संमेलनाकरिता तुमच्या बहुजन समाज पार्टीचे सर्व पदाधिकारी, जिल्ह्याचे पदाधिकारी, विधानसभेचे पदाधिकारी आपापल्या क्षेत्रामध्ये कार्यक्रम यशस्वी व्हावा यासाठी कार्य म्हणजे अतोनात प्रयत्न करीत आहेत आणि हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात यशस्वी होईल याकरिता आपण सर्वांनी या कार्यक्रमामध्ये आपली उपस्थिती दर्शवावी असं मी बहुजन समाज पार्टी जिल्हाध्यक्ष अजय गोंडाने या जिल्हाध्यक्ष या नात्याने आपल्या सर्वांना त्या ठिकाणी मी निमंत्रित करत आहे. धन्यवाद. जय हिंद.